नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. का तर हा व्हिडिओ 8 ते 10 दिवस झालं मी अपलोड केलाच नाही, का तर व्हॉइस टाकला नाही, आजारी होते त्यामुळं काही कामाकडे लक्ष नव्हतं आणि गावी गेल्यानंतर तर पूर्ण लक्ष नव्हतं. तर शूट वगैरे करून ठेवला होता. तर तुम्हा सर्वांच्या खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की लॉक्स येत नाहीत, लॉक्स येत नाही, का लॉक्स येत नाही? का तर न घसा खूप खराब होता आणि थोडीशी तब्येत पण डाऊन होती, त्यामुळं व्हिडिओ काय अपलोड केले नाही. त्यानंतर गावाकडे तर निघालो होतो, खूप सारं ट्रॅफिक होतं, तर शॉर्टकटनीच गेलो आम्ही आणि गाडीवरच गेलो होतो. तर श्री खूप मस्ती वगैरे चालू होती, कुठे थांबत वगैरे चहा वगैरे घेत चाललो होतो. का तर इथून जातानाच माझी तब्येत ठीक नव्हती म्हणूनच वाईस टाकला नव्हता मी. तर त्यानंतर कार्टून खूप मज्जा मस्ती करत होतं गाडीवरती आणि तब्येत ठीक नसल्यामुळं मी एकदम शांत चालले होते गावाला. का तर म्हणलं इथे तरी दिवाळी काय साजरा करणार, घरचे सगळे या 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 करत होते. मग त्यानंतर आम्ही सिद्धटेकमध्ये पोहोचलो. त्यानंतर बघितलं नदीला एवढं सगळं पाणी आलं होतं, खूप पाणी. आणि आमचं ठरलं होतं दर्शन घ्यायचं, पण उन्हाचं निघालं होतं अचानक दुपारीच, तर त्यामुळं काही आम्ही दर्शनाला आमचं जाणंच होत नाही आहे की इतक्या जवळ न जातो पण दर्शनाला जाणं होत नाही. पण ठीक आहे, चला एक दिवस असा नक्की ठरवू आणि दर्शनासाठीच आपण नक्की जाऊ. तर इथलं वातावरण खरंच खूप सुंदर असतं जाताना. वाऱ्यामुळे वगैरे कार्टूनला पूर्ण पॅक केलं होतं, का तर बाबांची एक टोपी घातली होती तिने. त्यानंतर पुढे गेल्यानंतर मग सागरला म्हणलं थोडा वेळ थांबा, का तर मला ना असं वाऱ्याचा खूप त्रास होत होता. तर त्यानंतर चहा घेतला आणि कार्टून खूप विचार करत बसलं होतं मी काय खायला मागू, तर तिला मागवलं पण नाही म्हणली, मम्मा मला पण चहा पाहिजे. मग तिला थोडंसं बिस्किट आणि चहा चारला आणि त्यानंतर तिथून पण निघालो, का तर घरी जाण्यासाठी लेट होऊ नये. आत्ताही माझा आवाज थोडासा खराब आहे, तर ठीक आहे चला हळूहळू आता तब्येत ठीक व्हायला लागली. आणि त्यानंतर तुम्हा सर्वांची खूप सारी कमेंट होती की व्हिडिओ येत नाहीत, व्हिडिओ येत नाहीत. तब्येत ठीक नसल्यामुळं मी शूट पण केलं नाही आणि कामं पण भरपूर होते गावाला, त्याच्यामुळं शूट करणं झालं नाही. तर चला जाऊ द्या, ठीक आहे. तर निघाले गावाला आणि चल म्हणलं आता पोहोचलोच आम्ही, करमाळ्यामध्ये गेलो, देवीचं दर्शन दुरूनच घेतलं. तर हे मंदिर बऱ्यापैकी सर्वांना करमाळ्यातलं मंदिर माहीत असेल. आणि गावाकडे रवाना झालो, का तर थांबलोच नाही, का तर भाऊजी थांबले होते, ते पण गावाला गेले होते, ते थांबले होते, तर आम्ही पुढेच निघून आलो. त्यात ते पक्षाचा थवा छान असा दिसला. आणि घरी आल्यावर आम्ही आलो आणि कधी चिकनचा बेत झाला नाही असं कधी नाही, तर कोंबडी कट केली आणि त्यानंतर आमची गौरी पण बसली होती शेजारी तशी. आणि कार्टून घरी आला आणि आजीला मदत केली नाही असं झालंच नाही. तर चला कार्टूननी चपात्या वगैरे आवरल्या, म्हणलं चला पटकन जेवणं वगैरे करावीत आणि पटकन झोपावं, का तर प्रवासाने खरंच गाडीवरती खूप थकून जातं आणि कार्टून पण थकलं असेल म्हणलं.
तर म्हणलं चला पुढच्या वेळ आपण दुसऱ्या दिवशी नक्की भेटू. नमस्कार मंडळी, गावाकडची सुंदर अशी सकाळ झाली आणि कामालाही सुरुवात झाली. तर म्हटलं कुठून येऊ घ्यावा, तर हा छितनं सुंदर असा येऊ भेटला घरापासून. तर मी सुंदर असं शूट केलं आणि सकाळ सकाळ मोटर चालू झाली होती, पाण्याचा खळखळाट असा सुंदर असा आवाज येत होता. त्यात कोंबड्याही सोडल्या होत्या, कोंबड्यांचाही खूप आवाज येत होता आणि दारातल्या ऊसाला पाणी द्यायला चालू होतं. तर म्हणलं चला सुंदर, ह्याच्यापेक्षा सुंदर काहीच नाही, गावाकडची सुंदर अशी सकाळ झाली होती. तर त्यानंतर म्हणलं चला हळूहळू तुम्हाला दाखवलंच की घराच्या इथले नारळ वगैरे.
नारळ बला झाला, अजून थोडा बला झाला, आपण पाणी प्यायचं कालून. ओके, तिकडे आलंय का नाही त्याला?
नाही आलं.
तो कोम आलाय.
पेरू पेरू पेरूला हा लय सारे यायला लागले.
तो कोम आलाय. तो कोम आलाय. नारळ नारळ नारळ
शेती जास्वंद लय भारी, जाताना फांदी घेऊन जायचे. 3 वर्ष हा म्हणूनच न्यायचंय त्याला. हा कुंडीत लावायला. वाड एवढंच राहील, 3-4 वर्ष झालं त्याला, एवढूसच आहे. चला मी घरातलं काम आवरते. ही आहे आमची नदी सागर. आम्ही ना पूर आल्यानंतर फर्स्ट टाईम गावाला आलो होतो, त्यामुळं सागर खाली नदीला गेले होते मोटर चालू करायला. तर बघून आले की पाणी खरं खूप आमच्या रानापर्यंत आलं होतं, पण रानामध्ये थोडंसंच गेलं, पण असं नुकसान की वगैरे झाले नाही. पण पुलावरनं पाणी वाहत होतं, एवढा मोठा पूर आला होता. तर भरपूर पाणी अजून नदीला. ही आमची मस्त अशी सुंदर नदी आहे. आणि ह्या तुम्हाला दिसत असेल हे बॅलर वगैरे ते मोटरांसाठी असतात. तर चला ठीक आहे म्हणलं हे आम्ही जिथं आता आत्ताची ऊसाची लागवड जी झाली ना, हा तो ऊस आहे. बाकीचा आता ऊस तोडणीसाठी लोक येतील तो वेगळा आहे. फक्त हा सगळ्यात छोटा आहे का तर हा लेट लागलेला आहे. तर इथं पाणी द्यायला चालू होतं, तर सागर गेले होते, मस्त असं शूट केलं त्यांनी आणि खरंच खूप छान आहे. का तर मीच गेली नाही खालच्या रानामध्ये, का तर टाईम पण भेटला नाही आणि माझी तब्येत पण ठीक नव्हती, त्यामुळं मी काय गेलीच नाही. तर सागर खाली गेले, मस्त असं enjoy केलं. आणि हे बघा पाण्याचं म्हणजे दार द्यायचं पण टेन्शन नाही, सगळी व्यवस्थित सोय केलेली आहे. आणि खूप छान वाटतं गावाला गेल्यानंतर सकाळ दुपार. त्यानंतर कामं वगैरे आवरल्यानंतर म्हणलं चला निवांत बसावं. घराच्या पाठीमागे बसले आणि ऊस खायचा होता मला, श्रीला, सगळ्यांनाच. आम्ही ऊस खायला घेतला.
अरे मस्त आले होय.
ए, कोणाला जर होममेड खराटा बनवायचा असेल तर आपल्याकडं बनवून दिला जाईल.
बनवा.
हां.
आम्ही घरी बनवायला.
हां, होममेड खराटा. पुण्याला स्टॉल टाकते का?
तेवढी नारळाला फांदी नाही.
काय ओले मारून येते आणि गिरल्यावर कसं येऊन? थांब थांब, पडशील पडशील, तिथे येऊ नको चढू. तिकडून ये, पलीकडे ये, मी तुला घ्यायला येतो. ठीक आहे. खरंच तुम्ही बनवताय का?
हो, ह्याच तर बनतो ना खरं सुकल्यावर.
सुकल्यावर बनत असेल ना.
धरायचं.
कॉम्बिनेशन केली.
पाणी पितोय. बॉटल आणजा ग, पाण्याची बॉटल आणजा.
फायनली आपला बाजार भरून झाला, घेऊन आलो. मॅडम लगेच चेक करायला लागल्या काय काय आणलंय, काय काय नाही.
बस एवढा.
काय आलं?
बघू फुटला ना, बघू दे. आजी म्हणते फुटले, बघू दे. नाही फोडली तर फुटली. आई इकडच फोडले, मूर्ती नाही फुटली.
जाऊ दे. काय
त्या कोपऱ्यावर उठू ना.
हो मॅडम, काय झालं? गॅस संपला.
चिवडा झाला, चिवडा झाला, पण हे
गुलाबजामुन.
तुम्ही बी औषध प्या.
हा ना.
बघा ते फटाके.
पुण्याची मंडळी आजारी पडली गावाकडे.
नाही, मी तर आजारी. ते फटाक्यासाठी.
ओय.
काय करते?
कशी रडत बाबासारखी रडत होती काय?
भाऊजी.
कशी रडायची, कशी रे तू?
रडायची हो.
एकच आहे.
आवाज लय जबर आहे.
हा, लय रडायची का? काय म्हणायची?
फटाके पाहिजे.
मला पाहिजे.
तोको तोको तोको. ऐ.